हमारे क्लास का नाम 8th Darwin है. हमारे मराठी टीचर का नाम सीमा मैम है और हमारे कविता का नाम तुझा सूर्य उगवे. स्टार्ट. तुझा सूर्य उगवे आम्ही प्रकाशात न्हातो,
तुझा सूर्य उगवे आम्ही प्रकाशात न्हातो.
तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो.
तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो.
झऱ्यातून निर्मळ वाहे तुझा निळा छंद,
झऱ्यातुनी निर्मळ वाहे तुझा निळा छंद.
फुलांतून लहरत राहे तुझा हा सुगंध.
फुलातुनी लहरत राहे तुझा हा सुगंध.
तुझ्या प्रेरणेने पक्षी उंच उंच जातो,
तुझ्या प्रेरणेने पक्षी उंच उंच जातो.
मुसाफिरा थकल्या देतो वृक्ष गाढ छाया,
मुसाफिरा थकल्या देतो वृक्ष गाढ छाया.
तशी तुझी आमावरती माऊलींची माया.
तशी तुझी आम्हावरती माऊलीची माया.
विकासात आमच्या आम्ही तुझी भेट घेतो,
विकासात आमच्या आम्ही तुझी भेट घेतो.
मंदिरात माणुसकीचा तुझा नित्यवास,
मंदिरात माणुसकीचा तुझा नित्यवास.
सत्य प्रेम करुणा आहे तुझा श्वास.
सत्य प्रेम करुणा आहे तुझा श्वास.
जिथे जिथे जातो तिथे तुझा हात येतो,
जिथे जिथे जातो तिथे तुझा हात येतो.
आम्ही सगळी तुझे मुले नसे जात पात,
आम्ही सगळी तुझे मुले नसे जात पात.
द्वेष भेद यांच्या भीती नको या जगात.
द्वेष भेद यांच्या भीती नको या जगात.
सुरांतून वाहुनी आम्ही तुझे प्रेम नेतो,
सुरातुनी वाहुनी आम्ही तुझे प्रेम नेतो.
तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो.
तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो.
धन्यवाद.